नमस्कार मंडळी, आज आपण समोसा बनवणार आहोत. त्यासाठी दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि मैदा चांगला गाळून घ्यायचा चाळणीने. त्यामध्ये एक चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि एक चम्मच ओवा हातावर चोळून मैद्यामध्ये टाकून घ्यायचा आणि एक चम्मच गरम तेल त्या मैद्यावर टाकून घेतलेला आहे. आणि ही कस्तुरी मेथी आहे, ही छान हातावर चोळून घ्यायची आणि चहा गाळाच्या चाळणीने तिला गाळून घ्यायचं, म्हणजे थोड्या काड्या वगैरे राहिल्या की ते त्यामध्ये पडत नाही जाडसर. आणि अशी पहा सर्व पीठ हाताने मळून घ्यायचं, मिक्स करायचं आणि त्याच्या गाठी नसल्या पाहिजे. आणि हे पहा थोडं थोडं पाणी त्या मैद्यामध्ये टाकायचं आहे आणि घट्ट असा गोळा बनवून घ्यायचं. आणि मैदा पीठ मळत आहे मी आणि मळून झाल्यावर त्याला झाकून ठेवत आहे. इकडे आता आलूची चटणी बनवायची आहे, त्यासाठी आपण मसाले भाजून घेत आहे. जिरं, ओवा, धणे आणि सोप हे तव्यावर भाजून घ्यायचं आणि हिरवी मिरचीसुद्धा भाजायची. मिक्सरला पहिले कोरडे मसाले काढून घ्यायचे, सोप, धणे आणि जिरं, नंतर मिरची काढायची. आलू हे सोलून घेतलेले आहे. कढईमध्ये दोन माप तेल टाकून घ्यायचं. सकाळची वेळ आहे, म्हणजे नऊ वाजलेले आहे आणि ह्या मॅडम आत्ता उठलेल्या आहे आणि ब्रश करत आहे. तेलामध्ये जिरं मोहरी टाकून घेतल्यावर कांदा टाकून घ्यायचा आणि बटाटे हे चांगले कुस्करून घ्यायचे हाताने. हे पहा हाताने कुस्करत आहे बटाटे. आणि आपला इकडे कांदा छान झालेला आहे. हिरवी मिरची ल पेस्ट त्यामध्ये टाकून द्यायची आणि छान अशी आपली कांदा पेस्ट लाल अशी भाजून आलेली आहे. थोडे शेंगदाणे ओबडधोबड वाटून त्यामध्ये टाकत आहे, म्हणजे आपल्याकडे वाटाणे नाही आहे म्हणून शेंगदाणे टाकत आहे. आणि कस्तुरी मेथी पुन्हा त्यामध्ये टाकत आहे आणि हा कुस्करलेला बटाटा त्या तेलावर टाकून घ्यायचा. आणि पहा त्यावर आता कोरडे मसाले टाकून घ्यायचं. एक चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चम्मच हळद टाकून घेतलेली आहे. काळं मीठ आहे हे थोडं टाकलेलं आहे मी. आणि त्यानंतर आता टाकायचं आहे आपल्याला जे आपण धणे, सोप आणि जिरं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे ते पावडर टाकलेली आहे. आणि आपल्या चवीनुसार तिखट टाकायचं आहे. लाल तिखट मी टाकून घेतलेलं आहे. आणि पहा छान अशी आपली आलूची चटणी तयार आहे समोशामध्ये भरण्यासाठी. आणि पहा झाली आपली आलूची चटणी. वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकून झाल्यावर आता आपल्या इकडं कणिक रेडी आहे, चांगली दहा मिनटं मुरलेली आहे. आणि असा छोटा मीडियम गोळा करायचा आणि लाटून घेत आहे. पहा फुलका जसा आपण छोटासा लाटत असतो तसाच हा आकाराने लाटून घ्यायचा, म्हणजे यामध्ये दोन आपले समोसे छान बनते समान आकाराचे. आणि हे पहा मधातून त्या चपातीलाच असं कट करायचं आणि कट करते वेळेस दोन समान भाग करायचे. आणि पहा कट करत आहे, दोन भाग झालेले आहेस. आणि त्यामध्ये आता आपल्याला त्यावर थोडी कलौंजी टाकलेली होती म्हणून ते मधात जाडा थोडी चपाती होती म्हणून त्याच्यावर थोडं आणखीनच बेलन फिरवलेलं आहे जाड असल्यामुळे मधामध्ये. आणि आता आपल्याला त्याला समोशाचा आकार द्यायचा आहे, शंकू असा आकार तयार करून घ्यायचा आहे, सोपाच आहे करायला. आणि पहा बटाट्याच्या भाजीचे आपण असे छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचं, म्हणजे ते भरायला सोपे जाते. आणि काठाने पहा पाणी लावत आहे मी, लावून घ्यायचं असं पाणी आणि हाताने असं छान त्याचे कोन कोपरे असं दाबून घ्यायचं. आणि मधात जे पाती येते ती पण छान आतून अशी दाबून घ्यायची हाताने. आणि पहा मी असा शंकू आकार बनवलेला आहे. यामध्ये आपल्याला आता पोटॅटो चटणीचे बॉल भरून आपल्याला समोसा तयार करायचा आहे. आणि हे पहा छान अशी आकार बनलेला आहे. आणि त्यामध्ये आता पोटॅटो बॉल म्हणजेच आलूची चटणी आपण भरलेली आहे आणि आता याला पॅक करायचं आहे. पॅक करते वेळेससुद्धा थोडं पाणी लावायचं काठाने, म्हणजे छान चिकटल्या जातो. आणि हे पहा, छान असा चिपकलेला आहे आपला समोसा. असा समोसा तुम्ही करून पहा. मी बनवून घेतलेले आहे सहा समोसे आणि तळत आहे. सकाळचे दहा वाजलेले आहे, खूप वेळ झालेला आहे आणि समोसे खाण्याची सर्वांनाच घाई होत आहे, म्हणून पटापट तळून घेतलेले आहे. आणि समोसा आपला तळून झालेला आहे, त्यामध्येच हिरवी मिरची पण तळून घेत आहे. आणि आणि प्लेटमध्ये सर्व केलेले आहे टोमॅटो केचप, हिरवी मिरची आणि इथे मी मठ्ठा तयार केलेला आहे. कोणी हॉटेलवाले, छोटेसे रेस्टॉरंटवाले असा मठ्ठासुद्धा आपल्या समोशासोबत देतात कस्टमरला, म्हणून मला माझ्याकडे दही होतं, मी मठ्ठा बनवला आणि बिट्टू आणि तिचे बाबा खात आहे. खाऊनसुद्धा झालं एक वाटते आणि हे पहा छान झालं आहे म्हणते.